मराठी भाषिकांना आणि समस्त महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून एक अनमोल भेट मिळाली आहे. घटस्थापनेच्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठीसह आसामी, पाली आदी भाषांना देखील अभिजात दर्जा देण्यात आला आहे. नवरात्रोत्सवाच्या शुभारंभाच्या दिवशीच मराठी भाषेला, मराठी भाषिकांना आणि समस्त महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून एक अनमोल भेट मिळाली आहे. घटस्थापनेच्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. या संदर्भातील घोषणा केंद्र सरकारकडून गुरुवारी रात्री करण्यात आली. मराठीसह आसामी, पाली आदी भाषांना देखील अभिजात दर्जा देण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाबरोबरच साहित्यिक आणि सांस्कृतिक वर्तुळातूनही केंद्राच्या या निर्णयाचं अभिनंदन करण्यात येत आहे. मराठी भाषेच्या अधिक अभ्यासाचा मार्ग या निर्णयामुळे खुला झाला. एखाद्या भाषेला अभिजात भाषा देण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. मात्र अभिजात दर्जा मिळण्याचे काटेकोर निकष आहेत. ते काटेकोर निकष पूर्ण केल्यानंतरच भाषेला अभिजात दर्जा बहाल केला जातो. भाषेला अभिजात दर्जा मिळण्याचे निकष पुढील प्रमाणे आहेत. भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतीव प्राचीन स्वरूपाचा म्हणजेच 1500 ते 2000 वर्ष जुना हवा. या भाषेत प्राचीन साहित्य हवं. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावं. ती कोणत्याही भाषेतून उसनी घेतलेली नसावी. अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. 2012 साली ज्येष्ठ साहित्यिक श्री रंगनाथ पाठारे यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारला अहवाल देण्यासाठी एक समिती नेमली गेली होती. त्या समितीने आपला अहवाल 2013 साली प्रकाशित केला. या समितीने बरेचसे इतिहास संशोधन केले असून जुने संदर्भ, प्राचीन ग्रंथ, पुरातन काळातील ताम्रपट, कोरीव लेख, शिलालेखांचा संदर्भ इत्यादी प्राचीन दस्तावेज तपासले असून त्यांचा आधार घेऊन पुराव्यासह एक सर्वंकष निकाल व परिपूर्ण अहवाल शासनाला सादर केला आहे. या अहवालामध्ये सविस्तर विवेचनासह मराठी भाषा ही अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी विहित केलेल्या निकषांची पूर्तता करते आहे हे पुराव्यांसह त्यांनी स्पष्ट केलं. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याचे अनेक सकारात्मक परिणाम होणार आहेत. मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करायला अधिक चालना मिळेल. भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय होईल. प्राचीन ग्रंथ अनुवादित करण्याला प्रोत्साहन मिळेल. महाराष्ट्रातील सर्व 12,000 ग्रंथालये सशक्त होतील. मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा साऱ्यांना भरीव मदत येईल. प्रत्येक विद्यापीठामध्ये अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन होईल. अभिजात भाषेसाठी Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येईल. आजचा दिवस मराठी भाषा आणि मराठीवर प्रेम करणाऱ्यांसाठी सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा ऐतिहासिक दिवस आहे. जगभरात साता समुद्रापार पोहोचूनही तिथे मराठी भाषा, सणवार, उत्सव जोपासणाऱ्यांसाठी गौरवाचा, अभिमानास्पद दिवस आहे. अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मराठी भाषा विभागाचे मंत्री दीपक केसरकर यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह तसेच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळाचे आभार मानले.